संपूर्ण ठाणे जिल्ह्याची तहान भागवणाऱ्या बदलापूरच्या बारवी धरणात गेल्या चोवीस तासात ऐंशी मिलीलीटर पावसाची नोंद झाली आहे. पावसाळा सुरू झाल्यानंतर पहिल्यांदाच बारवी धरणात जोरदार पाऊस झालाय. बारवी धरणातून ठाणे, कल्याण, डोंबिवली, भिवंडी, मीरा भाईंदर या महापालिकांसह एम I D C आणि स्टेम प्राधिकरणांना पाणीपुरवठा केला जातो. त्यामुळेच संपूर्ण ठाणे जिल्ह्याची लाईफलाईन अशी बारवी धरणाची ओळख आहे. मागील चोवीस तासात झालेल्या पावसामुळे बारवी धरणाच्या पाणीसाठ्यात सरासरी दीड मीटरने वाढ झाली आहे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.